सूर्य आसमान तात समरित लाभ लिदाला लाख दिवांजे साथ आज जो मान सन्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है मैं मेरी शिवसेना के कांग्रेस में होना दूंगा नहीं कभी नहीं बास अपन के विचार अपन पुण्य है तो है बास अपन की भूमि का अपन पुण्य है तो है तो हमारा

साठून ठेवले आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातो सारथी चळ फेकून पुन्हा ठेऊन भी उभारी आवळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी पारथी सळ फेकून पुन्हा राज्यातला सर्व सामान्य माणूस सुखी झाला पाहिजे शिंदे साहेब प्रमुख नेते मर्द मावळे सखे सोबती समृद्धि अन प्रगति साठी गरजेची आहे महायुती ओ शिंदे साहेब प्रमुख नेते मर्द मावळे सखे सोबती समृद्धि अन प्रगति साठी रजेचिया है महायुति मोदी जी का ग्यारंटी ने खड़बू हिंदुस्तान कड़गर बाड़ा हाथी भगवान कण घर बाड़ा हाथी भगवान पाणी हमने भगवा, भारत को समृद्ध बनाना है हमारे भारत को

समरी लाख संकटे पाहुन मराठी लाख संकटे मराठी पाणा एक शिवसेना सच्च पुनः शिवसेना सच्च पुनः शिवसेना समृद्ध नवा महाराष्ट्र घड़बड़ा सच्च पुनः शिवसेना सच्च शिवसेना सम्राटाने बाळकडू पाजले गावो गावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले सम्राटाने बाळ कडू पाजले गावो गावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले धर्मवीर नाभाने झुकल्या सर्व नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना

शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अबुधी आले हा की मग चल काचा अनतेच विरोधी घडवण्या एक नवा महाराष्ट्र घडवण्या पुन्हा शिवसेना सच्च शिवसेना समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सच्च शिवसेना सच्च शिवसेना तेजस्वी भगव्याचा सुहेदार शोधला राखण्या गण महाराष्ट्राचा नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा ध्वज हा फटके पार वाहण्या काठ मराठी कणा एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना

शिकवली मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातो सारखी जळमट फेकून पुन्हा घेऊन बी उभारी हा कबूतर नाही ही तर करुडाची भरारी किसळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी धावळा कबूतर नाही इतर गरुडाची भरारी हिंमत केली आणि जपली या बाकाची शान कणखर बाण हाती

ृद्धि अनप्रगति प्रगति साठी जिया है महायुति मोदी जी जा ग्यारंटी ने खड़गू हिंदुस्थान कड़ा भगवान हाथी भगवान पानी भारत भगवा। भगवा। भगवा को समृद्ध बनाना है हमारे भारत को विकसित बनाना आला सूर्य आसमनता समरी लाभ नीत्याला लाख दिव्यांग साथ लाख संकटे छमली पाहून मराठी पाणा लाख संकटे छमली पाहून मराठी पाणा एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना